तुम्ही आज जी पत्रकार परिषद आहे ते मागचं नेमकं कारण काय आहे मागचं नेमकं कारण जो आपल्या परिसर पंचकृषी जो फ्रॉड झाला आहे जो नारंगा पुलिशाला एफ आय आर फाईल आहे त्यामध्ये ज्या न्यायाला वाचा फोडण्याकरता किंवा जो काही फ्रॉड केला आहे त्या फ्रॉड कसा केला काय केला त्या बाबतीत काय पुढं प्रक्रिया झाली पाहिजे त्या बाबतीत आज आपण करतो कोणी केला काय विषय नेमका त्या एफ आय आरमध्ये सुरेदी माझे बस नितीन शेळके यांची याच्यात फसवणूक झाली आणि त्यांच्या बरोबर जे एकोणनव्वद ऐंशी लोकांची फसवणूक झाली त्या पद्धत अनुषंगाने एफ आय आर फाईल झालेला आहे त्या एफ आय आरमध्ये ज्या आम्ही ॲप्लिकेशन दिले त्याच्यात सचिन बाळासाहेब पोकरकर नितीन बाळासाहेब पोकरकर राजेंद्र उपाध्याय या सगळ्यांची नावे आम्ही दिली होती त्या अनुषंगाने एफ आय आर नितीन पोकरकर आणि राजेंद्र सूर्यबान उपाध्याय राहणार जो संगम यांच्यावर तो एफ आय आर फाईल झालेला आहे त्या अनुषंगाने पुढं पोलिसांनी काय तपास केला आहे काय करायला पाहिजे या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद बरव पोलीस स्टेशनला तुम्ही एफ आय आर कधी केलेला आहे एफ आय आर आत्ता एक तीन दिवसापूर्वी झालेला आहे एफ आय आर पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे पोलीस पोलिसांनी गुन्हा पोलिसांकडाल काय अपेक्षित आहे पोलिसांकडून अपेक्षा एवढीच आहे आम्हाला की सदर तपास तपास्या पद्धतीने अगदी सखोल पद्धतीने करून त्याच्यात सायबर एक्सपर्टचा त्यांनी हेल्प घेऊन आणि त्याच्यात एक अजून एक आरोपी ॲड करून सध्याच्या एफ आय आरमध्ये सचिन सा, बाळासाहेब खोकर कारण या व्यक्तीला कायद्याचं म्हणण्यापेक्षा कॉम्प्युटरचं नॉलेज शेअर मार्केटचं नॉलेज यु एच डी टी बाहेरच्या करन्सीज या संदर्भात या गुन्ह्याच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय लेवलचा गुन्हा आहे तसा या नॉलेज या माणसाला आहे त्याचे लॅपटॉप कॉम्प्युटर मोबाईल सीज करणे म्हणून याला आरोपी करणं गरजेचं आहे किती लोकांची फसवणूक झाली आणि किती रकमेची झाली साधारण आता आमच्याकडे लोकांची फसवणूक झाली अर्ज आहेत आणि हां सात कोटी अडुसष्ट लाखच्या दरम्यान फसवणूक झाली आहे पण त्याची व्याप्ती अजूनही आपण आपल्या माध्यमात अपील केलं तर लोकांना न घाबरता तर याची व्याप्ती दीडशे ते दोनशे कोटी पर्यंत जाऊ शकते कुठल्या कंपनीच्या नावाने गुंतवणूक ना केलेली आहे एक अशी अनरजिस्टर्ड कंपनी रजिस्ट्रेशन असलेली कंपनी एस्टॅब्लिश केली त्या कंपनीच्या आधारे यांनी पैसे दुप्पट करून मिळतील त्याचा परतावा जास्त मिळेल या कंपनीचा लोकांना प्रलोभन दिलं हे स्कीम आहेत त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या त्या स्कीम पटून सांगितल्या त्या स्कीमवर विश्वास बसण्याकरता वेगवेगळ्या लोकांनी गुंतवणूक केलेले पोर्टफोलिओ त्यांच्या ऑफिसवर बोलून दाखवले त्याच्यामुळे लोकांचा विश्वास संपादन झाला आणि लोकांनी गुंतवणूक केल्या सर तुम्ही सांगता एवढी मोठी संख्या गुंतवणूक करणारे आहेत त्यांचे तुमच्याकडे एप्लिकेशन आहेत इथे ही पाच लोक आहेत यांचा नेमका रोल काय यांचा परिचय काय माझ्या शेजारी उजव्या बाजूला जे बसले ते नितीनरावजी शेळके यांच्याही ऑनलाईन पद्धतीने यांनी नितीन पोकरकर व सचिन बाळासाहेब पोकरकर यांनी सांगितलेल्या अकाउंटवर की जे अकाउंट माहीत नव्हतं कॅटल फीडच्या नावाने होतो की जे आज आम्हाला कळालंय किंवा उपाध्याचे नावाने त्यांचे जे माझ्या डाव्या बाजूला बसले त्यांचे प्रसाद शेळके अबाउट पंधरा आणि या साहेबांचे जाधव प्रसाद जाधव हा यांचं गाव कोणतं आपलं नारायण नारण मुळगाव नारायणगाव मांजरवाडी जाधववाडी यांचं गाव आहे आणि राहुल शेट गावडे यांची पण दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे नाव सांगा राहुल वाजगे गुंतवणूक लाख साडेसात लाख एवढ्या लोकांची गुंतवणूक तुम्ही केलेली आहे ज्यांच्यावर ब्लेम करतायत त्यांनी तुम्हाला काय पावती वगैरे दिली का पावती वगैरे यांनी काय आपल्याला प्रोव्हाइड केलेली नाही यांनी जे पोर्टफोलिओ दाखवलं आपल्याला म्हणजे माझ्या जे अशी लेतात त्याची दबस्ती त्यांना जो पोर्टफोलिओ दाखवला आणि विश्वास संबोधन केला तर नारेंगाचे पन्नास लोकांनी पहिले इन्व्हेस्टमेंट केलेली त्यांची यादी दाखवली हे बघा यांनी एवढे केले त्यांनी तेवढे केलेत के साधारण याला हा ब्रॉन ब्रॉटअप म्हणजे लहानाचा मोठा हा व्यक्तीतच झालेला आहे त्याच्यामुळे विश्वास वेगळा ठेवण्याचं काही कारण नाही आहे त्याच्यावर विश्वास लोकांचा बसला त्याच्यामुळे स्वतःचं ऑफिस आहे स्वतःचं घर आहे स्वतःचं कुटुंब इथं राहतं पहिल्यापासून हा इतर लहानाचा मोठा झाला आहे म्हणून लोकांनी त्याच्यावर अंधाळा विश्वास ठेवला एवढी मोठी आपण गुंतवणूक करतो त्याची खातर जमा न करता पैसे गुंतवले तर तुमच्यासारखे वकील आहेत तुमच्या काही कुटुंबातील काही सदस्यांनी पैसे गुंतवले खातर जोखीम कशी पत्करली खातर जमा मी तुम्हाला आत्ताच मी परत रिपीट करतो का त्यांनी जे पोर्टफोलिओ दाखवले हा इथल्या शाळेत शिकला इथं वाढला याची ज्या याची पाळंमुळं जे आहेत ते इथले त्याचे नातेवाईक आहेत ह्याच पद्धतीने त्यांचा जो आपण म्हणतो केस आणि गाळा कापणे या पद्धतीने त्यांनी आपल्या ज्या सगळ्या नारंगावरती जे पंचकृषी ज्या लोकांवरती वागणूक ठेवलेली आहे आणि हा ही धोकाधडी झालेली आहे त्याच्यामुळे विश्वासघात तर विश्वासघात झाला विश्वास ठेवला गेला मी म्हटलं ना अंधळ विश्वास वासचा तर विश्वासाने चालतो आर्थिक व्यवहार आर्थिक व्यवहार विश्वासाने चालत नाहीत पण ठेवला आता फसलो गेलो त्याच्यानंतरचा विषय झाल्यानंतर काय करणार तर सर ज्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे ती कंपनी किंवा कॉईन मार्केटमध्ये आहे का तो कॉइन मार्केटमध्ये एकदम त्यांनी काय केलंय एक खोटं कॉइन काढलाय तो मॅन्युप्लेटली अप अँड डाऊन केला तो सी रजिस्टर्ड नाही आहे हे नंतर आम्हाला माहिती प्रकाशात आलेली आहे तो सेबी अंडर नाहीये अनरजिस्टर्ड कॉइन होतं पुणे ग्रामीणचे तेच कॉईन रजिस्टर्ड नसतात जे सेबी अंडर आपला शेअर मार्केट आहे आता हे आभासी चलन याच्यातली याच्यातली असं पण म्हणू शकतो की याच्यातली आपल्याला कमी माहिती असेल गुंतवणूकदारांना म्हणून फसले आहे एक प्रश्न माझा शेवटचा तुम्ही एस ने सुद्धा पार्टी केलेला आहे त्या मागचं नेमकं कारण काय रिस्पॉन्सिबल पर्सन आपल्या जिल्ह्याचे आहेत म्हणजे एक प्रमुख इथं कग्लिनन्स घेतला नाही इथं काही कारवाई झाली नाही म्हणून आम्ही न्याय दाद मागण्याकरता त्यांना दा पार्टी केली आम्ही मेरबान मेर मुंबई उच्च न्यायालयात दहा रिट पिटिशन दाखल केलेले आहे त्या चारशे वीसचा गुन्हा याची वी व्याप्ती खूप मोठी आहे त्यात एम पी आय डी महाराष्ट्र प्रोटेक्शन ऑफ इंटरेस्ट ऑफ डिपॉझिटर्स ऍक्ट आणि बर्ड्स ऍक्ट बॅनिंग अनरेग्युलेटेड डिपॉझिटर्स ऍक्ट म्हणजे जी स्कीम आपल्या भारतात बॅन आहे ती इथं राबवली गेली म्हणून तो कायदा लावा या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करावी एवढीच आमची मागणी आहे आणि त्याचा पासपोर्ट पण आपण मेरबान उच्च न्यायालयाने आदेश दिलेत का सीज करावा म्हणून तो सीज झालेला आहे ज्यांच्याकडे आपण न्याय मागतोय त्यांच्या विरोधच आपण कंप्लेंट पण करतोय कंप्लेंट नाही तुम्ही त्यांना पण पार्टी केलं म्हणजे पार्टी केलंय पार्टी केलं म्हणजे कंप्लेंट करणं नाही त्यांनी पुरावे गोळा करायला टाईम लागतोय एखाद्या केसमध्ये त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करून पुरावे गोळा करून उच्च न्यायालयात दाखल करावे उच्च न्यायालय योग्य आधीच आदेश कपास करते तुम्ही जी माहिती सांगताय त्यांच्या दृष्टीनं त्यांची ती बदनामी पण असेल त्या कंपनीची किंवा कोण पोखर करावे कोणते आहेत ना ते काय नाव त्यांचं उपादार त्यांनी उद्या जर तुमच्यावर आबरून दावा ठोकला तर ही जबाबदारी तुमची आमची नाही आबरून दावा त्यांनी आत्ता ठोकावा मी तर म्हणतो सगळ्या समाजाचे पैसे द्यावा पहिले आणि नंतर मग ते आपण फेस करू पहिले त्यांच्यावर जे आत्ता आले ते मिटवावं त्यांना तुमच्याकडे ज्या एकोणनव्वद गुंतवणूकदारांनी आता तुमच्या आशिल आहेत त्याच्यामध्ये कोणत्या क्षेत्रातील लोक आहेत सगळ्या टपरी व्यावसायिकापासून बारीक बारीक शेतकरी फळ विक्रेते सगळ्या म्हणजे सगळ्या घटकातील लोक आहेत व्यापारी वर्ग आहेत महिला वर्ग आहेत काही पोलिसांचे पैसे आहेत पोलीस अडकलेत काही डॉक्टर्स आहेत काही केमिस्ट आहेत पण लोक आपण गेले या वाहल्याने पुढे घाबरतात आणि यांचे जे एजंट आहेत त्याचा प्रोपगंडा असा आहे की बाबा पोलीस तुम्हाला पहिले विचारतील तुम्ही पैसे कुठून आणलेत त्याला असं काही नाही पोलिसांना हा विचारायचा अधिकार नाही काही पैसे कुठून आणले तुम्ही आम्ही लावलेल्या पैशाचं काय केलं हा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे की हा नाही तुमच्याकडून पैसे कुठून आले हा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट नाही सेकंड पार्ट पण येत नाही तर न्यायालयात आम्ही पुरावे दाखल करू की ते आम्ही कुठून आणलेले त्यांची फसवणुकीची मोडस ऑपरेंडी नक्की कशी होती ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचत होते त्यांची मोडस ऑपरेंडी अशी होती पहिला विश्वास संपादन करायचा तुझ्या मित्रांनी पैसे लावले त्याला आपण लोक असं असं करून देतोय पोर्टफोलिओ दाखवले गुंतवणुकीच्या अमाऊंट अमाऊंट दाखवली काही तर लोक गाड्या घ्यायला चालली होते त्यांना म्हटले अरे बाबा गाड्या घेऊ गा नको तू मर्चिडीस म्हणून फिरशील आहे त्या गाडीचे पैसे त्याच्यात अडकवायला लावले काही लोकांचं घराचं बांधकाम चाललं होतं त्यांनी अपूर्ण बांधकाम ठेवते पैसे लावले लोकांनी दागिने मॉर्गेज केले काहींनी जमिनी विकले काहींनी एफडे काढलेत आणि अशा ठिकाणी गुंतवणूक केली मोडच त्यांचा असा होता का विश्वास संपादन करायचा आपण इथलेच आहेत आपण बाहेरचे नाही आहेत असं दाखवून आणि त्यांनी त्याचा एजंट म्हणून जे स्थानिक लोकांचा योग्य पद्धतीने वापर केलेला आहे एजंट आता आपल्याला एक एक नाव तपासत पुढे येईलच मी काही नावं घेण्यात इंटरेस्टेड नाही इंटरेस्ट नाही कारण मेन आरोपी जोपर्यंत पकडत नाहीत त्यांचे इन्व्हेस्टिगेशन होत नाही कोणत्या पद्धतीने मोडच झाला कोणाचं नाव घेणं बरोबर नाही त्याच्यामुळं पद्धतीने मोडच होतं का त्यांचा विश्वास संपादन करून ज्यावेळेला गुंतवणूक केली त्यावेळेला तुम्ही म्हणले की यादी दाखवली होती आणि त्यांची गुंतवणूक करणार माझ्या फक्त आशिलांना जी यादी दाखवली गेली जी मला त्यांनी माहिती दिली का कॉम्प्युटरवर यादी दाखवून आमचा विश्वास संपादन केला म्हणून <laughs> माझं आरोपी नंबर आता जे एफ आय आरमध्ये आरोपी गेले त्याच्यात वाढ करून त्या आरोपीचं कॉम्प्युटर त्याचं ऑफिसमधलं साहित्य त्याचे सर्व काही जप्त करून सायबर एक्सपर्ट याच्यात सायबर एक्सपर्टची हे घेणं खूप गरजेचं आहे तपासाची व्याप्ती गुन्ह्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय पर्यंत आहे तर तुम्ही म्हणता सेबी अंडर रजिस्टर ही संस्था नाही पीएलसी आभासी चलन आहे ना आभासी चलन जरी असतं तर पीएलसी आलटीमा रजिस्टर करावं लागते ना आपल्याला कंपनी कोणती पण आणि सगळ्यात महत्त्वाचं महत्वाचं यांनी स्वतःच्या अकाउंटवर स्वतःचा अकाउंट दिले त्यांनी पी एल सी अल्टिमा ह्या कंपनीचं रजिस्टर्ड या पोकर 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 ला ला या अकाउंट द्यायला हवं होतं तर त्यांनी तसं न करता कॅटल फीड उपाध्याय नावाचं व्यक्ती राजेंद्र उपाध्याय ह्या व्यक्तीचं अकाउंट द्यायचं काहीच कारण नाही तुम्ही दोन्ही कार्यालयांची खात्री केली होती पोकरकरांनी पोकरकरांनी यांना सांगितलं की हे अकाउंट आमचंच आहे आणि श्रीकृष्ण कॅटल फीड असल्यामुळे करंट अकाउंट आहे करंट अकाउंट आहे त्याचा त्याचा टायटल श्रीकृष्ण आपण समजू शकतो तर त्याचा अकाउंट आणि प्रोपरायटरचं नाव येत नाही प्रोपरायटरचं नाव नसतं त्याच्यावर म्हणून लोक फसले गेले दोन्ही दोन्ही आम्ही जास्त माहिती घेतला असं कळालं की राजेंद्र उपाध्ये हे दुबईमध्ये बुर्ज खलिपा नावाच्या बिल्डिंगमध्ये चारशे कोटीची इन्व्हेस्टमेंट करून स्थायिक झालेली आहेत त्यांच्या कुटुंबाचं म्हणजे जो आपला भारतातला पैसा भारतात राहायला पाहिजे होता तो दुबई सारख्या शहरात सिटी दोन वेगळ्या देशात जाऊन तिथं मालमत्ता पर खरेदी करून ही लोक तिथे स्थायिक होऊन सध्या आपल्या पैशावर एन्जॉय करतात एन्जॉयकर कुठे कर पोलिसांनाच माहित असेल किंवा तो ट्रॅकर लावला असेल पोलिसांनी तो आता कुठे त्याला अरेस्ट नाही सर तुमचं काय क्वालिफिकेशन हे डिप्लोमा आहे माफ करा पण एवढी मोठी रक्कम गुंतवताना त्याची कुठे पावती नाही त्याचं कागद कुठंच काही नाही तुम्ही एवढे जाणकार असताना एवढी मोठी त्याच्यामध्ये गुंतवताय विश्वास ठेवला कसं माझी घाई झाली थोडी मी ॲक्च्युली मार्च एंडला परदेशात होतो जेव्हाही मी आलो आ, एप्रिल फर्स्ट वीकमध्ये रिटर्न तर माझे मित्र आहेत ताणे दीपक शेठ शेवाळी की त्यांनी मला थोडी अशी माहिती दिली काय आणि आधी माझं थोडंसं ऐकव्यात होतं हे गोष्ट पण मी <coughs> समोर गेलो नव्हतो मीटिंगची तर त्यांनी माहिती दिल्यानंतर मग मा भेटलो पोखरकारांना आणि त्यांनी खूप घाई केली काही म्हणजे पैशालाही ते थांबत नव्हते ऑनलाईन पण नको ते सगळे कॅश झाला अशा पद्धतीने जास्त पैसे त्यांना कळालं त्यांना कळालं की माझ्याकडे शेअर मार्केटचा पोर्टफोलिओ आहे थोडं लगेच विका म्हटलं आम्ही सगळी माहिती नंतर देतो आम्ही तुम्ही नारंगावात मी पण नारंगावलाच राहिले आहे सगळी माहिती तुम्हाला देतोच पण तुम्ही आत्ता घाई करा तुम्हाला नंतर रेग्रेट फील होणार नाही की पैसे उशीरा गुंतवले म्हणून ह्या पद्धतीने आल्यानंतर आणि म माझ्या मित्रांनी पण गुंतवणूक तिथं आधी टाकल्यामुळं मग थोडा विश्वास ठेवून मी लगेच प्रोविजन करून ते केलं पण आफ्टर मी जेव्हा एप्रिल एंडनंतर मेमध्ये जेव्हा मी गेलो पोखरकरांकडं ता तेव्हा मी त्यांना अनेक प्रकारे प्रश्न विचारले होते तर त्यांनी ती समाधानकारक उत्तरं न दिल्यामुळं माझा विश्वास तेव्हा तळमळीत झाला होता